नमस्कार, अस्सलाम वालेकुम. आज आपण पोहे आणि बटाटे यांचा वापर करून मुलांच्या आवडीचा पदार्थ म्हणजेच kurkure बनवणार आहोत.
हे kurkure
आपण वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकतो आणि मेन म्हणजे गॅसचा वापर न करता अगदी सोप्या पद्धतीने फक्त दहा मिनिटात वर्षभरासाठी आपले हे kurkure बनवून तयार होतील. तर चला मग रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. रोज आपण नाश्त्यासाठी कांदा पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो, जाड पोहे, ते पोहे आहेत. आता हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. अर्धा किलो पोहे आहेत हे. जवळजवळ तीन ते चार पाण्याने मी हे पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कारण की यावरती थोडंसं धूळ वगैरे असते. अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता पोहे धुवून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा ग्लास कोमट पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान पोहे हे पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहेत. पोहे भिजूसपर्यंत इथे आपण बटाटे खिसून घेऊयात. तर इथे मी मध्यम आकाराचे दोन बटाटे घेतलेले आहेत. यांच्या साली काढून घेऊयात आणि खिसणीच्या मदतीने खिसून घेऊयात. तर इथे मी लांब लांब असे खिसून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा मीठ टाकून घ्यायचा आणि छान चोळून चोळून स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायचं. अशा पद्धतीने धुतलं तर यातलं स्टार्च निघून जातो आणि बटाटे काळे पडत नाहीत. याकरता थोडंसं मीठ टाकून छान तीन ते चार पाण्याने बटाटे धुवून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त असे बटाटे स्वच्छ पांढरे शुभ्र निघालेले आहेत. आता पंधरा मिनिटं झालेले आहेत, पोहे पण व्यवस्थित भिजलेले आहेत.
हाताने मॅश केल्यानंतर
बघू शकता पोहे हे छान मॅश होत आहेत. तर इथे दहा मिनिटे आपल्याला एकसारखे पूर्णपणे पोहे हे मळून घ्यायचे आहेत, मॅश करून घ्यायचे आहेत. अजून पाण्याची आवश्यकता लागली तर तुम्ही यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून घेऊ शकता. आता पोहे छान मॅश करून घेतल्यानंतर यामध्ये खिसून घेतलेले बटाटे टाकून घेऊयात. यातलं थोडंसं पाणी निथळून घ्यायचं आणि बटाट्याचा सगळा खीस यामध्ये टाकून घेऊयात. त्यानंतर आपण यामध्ये काही मसाले देखील टाकणार आहोत. इथे मी एक चमचा मीठ घेतलेला आहे, सोबतच अर्धा चमचा खाण्याचा सोडा देखील टाकून घ्यायचा. मीठ इथे मी थोडंसंच वापरलेलं आहे, कारण की तळल्यानंतर आपण वरून त्यामध्ये थोडेसे मसाले टाकू शकतो. आणि वाळवणीचा कोणताही पदार्थ बनवत असल्यास मीठ अगदी थोडंसंच टाकायचं, कारण की वाळल्यानंतर यामध्ये मीठ जास्त होतं.
आणि
खाण्याचा सोडा टाकल्यामुळे छान हे kurkure फुलतात. दीड चमचा कुटलेली लाल मिरची टाकून घ्यायची, एक चमचा जिरे टाकून घ्यायचा आणि एक चमचा काळी मिरी पावडर टाकून घ्यायची. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता kurkure बनवण्यासाठी इथे तुम्ही अशा प्रकारची प्लॅस्टिकची बॅग वापरू शकता. पायपिंग बॅग असो किंवा घरामध्ये दुधाची पिशवी, तेलाची पिशवी असो, ते तुम्ही इथं वापरू शकता. तर इथे मी पायपिंग बॅग वापरलेली आहे. यामध्ये हे पीठ भरून घेऊयात आणि पुढून थोडंसं तोंड कट करून घेऊयात आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचे kurkure बनवून घ्यायचे आहेत.
तर इथे हे थोडंसं पीठ घट्ट झालेलं होतं, त्यामुळे kurkure पाडण्यासाठी ताकद लावावी लागत होती. तर मी काय केलं, अजून थोडंसं पोह्यामध्ये पाणी टाकून घेतलं, छान असं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर सगळी kurkure मी हे बनवून घेतलं. जर तुमचं सुद्धा मिश्रण घट्ट झालं असेल आणि kurkure पडत नसतील तर त्यामध्ये तुम्ही पाणी मिक्स करून मळून घ्या आणि त्यानंतर kurkure बनवून घ्या. पोहे हे जास्त पाणी सोक करून घेतात आणि लगेच घट्ट बनतात, त्यामुळे पाणी मिक्स करून थोडंसं मिश्रण पातळ करून घ्या आणि छान असे kurkure पाडून घ्या. हे kurkure एक दिवसासाठी फॅनखाली वाळवून घ्यायची आणि दुसऱ्या दिवस पूर्णपणे उन्हात वाळवून घ्यायची आणि तयार आहेत मग असे आपले वर्षभरासाठी साठवणुकीचे kurkure. तुम्हाला इथे मी तळून दाखवते. छान असं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये हे पोह्याचे kurkure टाकून घ्यायचे. तर बघू शकता मस्त असे फुलतात आणि खाण्यात तर इतके कुरकुरीत लागतात आणि लहान मुलांना तर फार आवडतात. तुम्ही मुलांना दुकानातून आणून देण्याऐवजी घरी अशा पद्धतीचा वर्षभरासाठीचा साठवणुकीचा पदार्थ तुम्ही घरी बनवून ठेवू शकता आणि बनवण्यातही अगदी सोपं आहे, जास्त झंझट नाही, गॅसचा वापर नाही, काही नाही. विना झंझट तुम्ही घरच्या घरी अशी kurkure बनवू शकता, मुलांना फार आवडेल. आणि तळल्यानंतर तुम्हाला कोणता फ्लेवर हवा असेल, कोणता मसाला यावरती टाकायचा असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून घेऊ शकता किंवा असंच खायला देऊ शकता. त्यामुळे ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्कीच करा, गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल.
त्याची.
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि अल्लाह हाफिज.